तर आज आपण पालकाची पातळ भाजी बनवणार आहोत. बघा, कुकरमध्ये आपण हा बारीक चिरून घेतलेला पालक टाकायचा आहे. भातासोबत अप्रतिम लागते ही भाजी आणि करायला सुद्धा सोपी आहे. आता यामध्ये भिजवलेली चना डाळ टाकते, अर्धी वाटी, अर्धी वाटीच भिजवलेले शेंगदाणे टाकायचे आहेत. पाव चम्मच हळद पावडर टाकायची, अगदी थोडंसं मीठ टाकून घेते आणि पाणी टाकून आपल्याला ही भाजी छान अशी शिजवून घ्यायची आहे. तर याच्या दोन तीन शिट्या काढून घेणार आहोत आपण झाकण लावून. तर बघा, आपण तीन शिट्ट्या काढून घेतल्या आहे कुकरच्या. आता आपण झाकण काढून घेणार आहोत आणि डाळ आपली छान अशी शिजली आहे, पाहू शकता. थोडीशी चम्मचच्या सहाय्याने मॅश करून घ्यायची आहे. आता या कढईमध्ये आपण तेल टाकून घेणार आहोत. तेल कडकडीत गरम होऊ द्यायचं. इथे मी हे ताक घेतलं आहे. या ताकामध्ये एक चम्मच बेसन पीठ टाकून छान असा आपण मिक्स करून घेणार आहोत. यामुळे काय होईल, भाजीला छान असा थिकनेस येईल. बघा, भाजी घट्ट होण्यास मदत होते आणि चवसुद्धा छान लागते. तर हे ताकाने बेसनसुद्धा आपण व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. तेल पण गरम झालेलं आहे. आता आपण या तेलामध्ये एक लाल मिरची टाकून घेणार आहोत. पाव चम्मच जिरं टाकायचं आहे, पाव चम्मच मोहरी, बारीक चिरलेला लसूण, थोडीशी हिरवी मिरची आणि लसणाची पेस्टसुद्धा टाकायची आहे. यामध्ये दोन तीन कढीपत्त्याची पानं. आता हे ताक आणि बेसन पीठ जे आहे ते या शिजवलेल्या मिश्रणामध्ये टाकून घेऊ आपण. फोडणीसुद्धा छान अशी तयार झाली आहे. यामध्येच आपण कोथिंबीर, पाव चम्मच हळद, अगदी थोडंसं लाल तिखटसुद्धा टाकायचं आहे आणि गरम मसाला पाव चम्मच एवढा टाकायचा. आणि आता ही शिजवलेली डाळ टाकायची आहे यामध्ये. आता ही पाच ते सात मिनिटं डाळ आपल्याला शिजवून घ्यायची आहे. यात चवीनुसार मीठ टाकते. आपण शिजवता वेळेस सुद्धा मीठ टाकलेलं आहे, तर थोडंसं अंदाज घेऊनच मीठ टाकायचं. वरून पुन्हा थोडीशी कोथिंबीर टाकते. आता ही छान अशी शिजून घ्यायची भाजी आपल्याला दोन तीन मिनिटासाठी. जशी भाजी शिजत जाईल तशी घट्टसुद्धा होत जाते. तर आपण ही भाजी दोन तीन मिनिटं शिजून घेणार आहोत. बघा दोन तीन मिनिटं झाली आहेत आणि भाजीसुद्धा घट्टसर अशी होत आलेली आहे. अजून आपण एक मिनिटभरासाठी याला शिजून घेणार आहोत. त्यापूर्वी ना गूळ टाकायचा आहे या भाजीमध्ये. एक गुळाचा खडा टाकायचा, खूप छान चव येते बघा, नक्की टाकून बघा तुम्ही आणि भाताबरोबर खाऊन पहा, खूपच अशी चवदार लागते. तर ही आता एक मिनिटाभरासाठी शिजून घेते आणि मस्त भाताबरोबर सर्व करते. ताची ही पालकची पातळ भाजी तुम्हाला नक्कीच आवडली असेल. तर ही भाजी आवडली असेल तर नक्कीच कमेंट करा, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि हो, नवीन असाल चॅनलवर तर सबस्क्राईब देखील करा. आता ही एक मिनिटभरासाठी आपण भाजी पुन्हा परतून घेणार म्हणजे शिजून घेणार आहोत. छानशी अशी उकळी काढून घेणार आहोत. इकडे करडीची सुकी भाजी पण करत आहे मी. नंतर मस्त दोन ज्वारीच्या भाकरी टाकायच्या आहेत आणि भात करायचा आणि भाजी सर्व करायची. तर भेटू पुन्हा छानशा अशा नवीन व्हिडिओमध्ये.